रोज दारासमोर कोणती रांगोळी काढावी हे जर तुम्हाला सुचत नसेल तर नक्की बघा मी काढलेल्या ह्या दोन सुंदर रांगोळ्या. नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर बघा, नेहमीप्रमाणेच मी घेऊन आले आहे सुंदर आणि सोप्या दोन रांगोळ्या. आता बघा, एक चौकोन मी काढून घेतलेला आहे. आपला जो रांगोळी काढण्याचा साचा असतो ना, त्यानेच मी चौकोन काढलेला आहे. काही ड्रॉइंग वगैरे करत बसायची गरज नाही आहे. तर चौकोनाचा आकार मी देऊन घेतलेला आहे आणि आता जे मध्ये मध्ये कोन तयार झालेले आहेत तिथे आपण फुलं काढून घेणार आहोत. बघा, मी डॉट देऊन घेतलेले आहेत आणि फुलांचा आकार आपण बोटाच्या मदतीने त्याला देणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे ही बघा रांगोळी काढण्याची. अगदी झटपट होणारी ही रांगोळी आहे. रोजच्या काढण्यासाठी अगदी 5 मिनिटामध्ये ही रांगोळी काढून होते. आता मध्ये मध्ये लाल डॉट देऊन घ्यायचे आहेत. मध्ये जी रिकामी जागा दिसते तिथे सुद्धा मी एक पिवळ्या आणि लाल रंगाने डॉट देऊन घेतलेला आहे. आता ज्या वरती रेषा गेलेल्या आहेत त्याला आपण पानं काढणार आहोत. तर पानं काढण्याची पद्धतसुद्धा नेहमीप्रमाणे अगदी सोपी आहे. तुम्ही जर माझ्या रांगोळ्या बघत असाल तर तुम्हाला नक्कीच ही पद्धत माहिती असेल. बघा, आता मी थोडा वाटीने आकार देऊन घेतलेला आहे आणि काडीच्या साहाय्याने पुन्हा आपण पानांना आकार देऊन घेणार आहोत. तर आकार देण्याची पद्धतसुद्धा खूप सोपी आहे. बघा, तुम्ही व्यवस्थित बघितलं तर नक्कीच तुम्हाला हे काढता येईल. अगदी सोप्या पद्धतीने काढून दाखवलेले आहेत आणि कसे हे आकार दिले तरी सुंदर दिसतात. फ्री हँड रांगोळ्या आहेत, त्यामध्ये काहीही आपण आकार काढले आपल्या कल्पनेने आपण कोणतेही आकार काढू शकतो. थोडंसं वळण असेल हाताला तर नक्कीच ह्या रांगोळ्या खूप सुंदर दिसतात. आता दरवाजासमोर आपण रोज जर रांगोळी काढली तुम्ही तर बघा, कोणी एखादा व्यक्ती वाईट विचार जरी मनात घेऊन आला आणि त्याने तुमची बाहेरची सुंदर रांगोळी बघितली तर त्याच्या मनातले हे विचार, जे वाईट विचार आहेत ते नक्कीच निघून जातात. त्यासाठी आपण दरवाजासमोर रोज रांगोळी काढली पाहिजे असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. बघा, आता जे मध्ये रिकामी जागा दिसते तिथेसुद्धा मी डॉट काढून घेतलेले आहेत. बघा, फायनल लुकसुद्धा खूप सुंदर आहे ह्या रांगोळीचा. आता दुसरी ही रांगोळी जी आहे ती पण खूप सुंदर आहे. तुम्हाला जी रांगोळी आवडेल ती नक्की तुम्ही काढून बघा. तर या रांगोळीमध्ये आपण 3 सफेद रंगाने फुलं मी काढून घेतलेले आहेत. बघा, डॉट दिलेले आहेत आणि बोटाच्या साहाय्याने आकार देऊन घेतलेला आहे. व्यवस्थित आकार द्यायचा आहे बोटाच्या मदतीने आणि मध्ये आपण काडीच्या मदतीने पुन्हा त्या फुलांना व्यवस्थित पाकळ्यांना आकार देणार आहोत. बघा, मी आकार देऊन घेतलेला आहे. जे मध्ये मध्ये रिकामी जागा दिसते तिथे सुद्धा सफेद रंग टाकून घ्यायचा आहे आणि मध्ये लाल रंगाचा एक डॉट देऊन घ्यायचा. त्यामुळे काय होईल की फूल आणखी सुंदर दिसेल. बघा, लाल रंगाचा मी डॉट देऊन घेतलेला आहे. खूप सोपे आहेत बघा दोनही रांगोळ्या. तुम्हाला जी रांगोळी आवडत असेल ती नक्की काढून बघा. मी रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकतच असते. नक्की बघा रांगोळ्या आणि शिका काढायला. बघा मी पानंसुद्धा काढून घेतलेले आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला सांगा की तुम्हाला कोणती रांगोळी आवडते. त्यामुळे काय होईल की तुम्हाला एक तुमचे आभार मानण्याची मला एक संधी मिळेल. तर नक्कीच मला सांगा की तुम्हाला माझी रांगोळी कशी वाटली. बघा आता मी पानंसुद्धा काढून घेतलेले आहेत आणि बाजूने तुरे काढलेले आहेत. बघा अगदी झटपट होतात ह्या रांगोळ्या. अगदी 5 मिनिटामध्ये काढून होणाऱ्या ह्या दोन्हीही रांगोळ्या आहेत. अगदी सोप्या आहेत. रोज आपल्याला घाई असते, अगदी पटकन 5 मिनिटामध्ये ही रांगोळी काढून होते. तर जिथे रिकामी जागा दिसते तिथेसुद्धा मी पानं काढून घेतलेले आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकतच असते. एक व्हिडिओमध्ये नक्की 2-2 3-3 रांगोळ्या असतात. तुम्हाला जी कोणती रांगोळी आवडत असेल ती नक्की काढून बघा. आणि अशाच नवनवीन रांगोळ्या बघण्यासाठी आणि शिकण्यासाठी भेटूया पुढील भागात. धन्यवाद.